नमस्कार, मी सृष्टीसाठी आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा. I P एलमध्ये आज चेन्नई विरुद्ध बंगळुरूची लढत. चेपॉकच्या खेळपट्टीवर सामना रंगणार. दुसऱ्या विजयासाठी संघ तयारीनिशी मैदानावर उतरणार. महाराष्ट्रातल्या महिलेची बंगळुरूमध्ये पतीकडून हत्या. मृतदेह सुटकेसमध्ये टाकून पती महाराष्ट्रात. पोलिसांनी साताऱ्यातून आरोपी पतीला ताब्यात घेतल्यानंतर पतीने विषप्राशन केलं. पती राकेश खेडकरवर ससून रुग्णालयात उपचार सुरू. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडेंची आमदारकी आता अडचणीत आली आहे का, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. अण्णा बनसोडेंच्या आमदारकीला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आले आहे. मविआच्या उमेदवार सुलक्षणा शिलवंत धर यांची याचिका. याचिकेवर दोन एप्रिलला सुनावणी. सुनावणीला हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराची मद्रास उच्च न्यायालयात धाव. ट्रान्झिट अटकपूर्व जामिनासाठी अर्ज. शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांपासून धोका असल्याचा दावा. म्यानमारमध्ये सात पूर्णांक सात रिश्टर स्केलचा भूकंप. भूकंपामुळे म्यानमारमध्ये मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती. इमारती कोसळतांची दृश्य कॅमेऱ्यात कैद. प्रशांत कोरटकरला दोन दिवसांची पोलीस कोठडी. सुनावणीवेळी असीम सरोदे आणि आरोपींच्या वकिलांमध्ये खडाजंगी. असीम सरोदे पोलीस आहेत का, आरोपींच्या वकिलांचा सवाल. कोल्हापूर कोर्टात वकिलाकडून प्रशांत कोरटकरवर हल्ला करण्याचा प्रयत्न. कोरटकरला शिवीगाळ करत हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या वकिलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. दिशा सालियन आर्थिक बाबींमुळे अडचणीत होती. वडिलांच्या एका अफेअरमुळे दिशा त्यांना पैसे देऊन देऊन थकली होती. त्यामुळे दिशानं आत्महत्या केल्याचा मालवणी पोलिसांचा निष्कर्ष. तर आजच्या पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aaplaawaj न्यूजनेटवर्क. धन्यवाद.